आपण आलो शेतामध्ये, तर चालू आहे वेळामुशीची पूजा.
तिकडं जा तिकडं पूजा दाखवायला.
बघा हो का पूजा कशी चालू आहे ती.
आता आहे ना टावेल दिला, आता टावेल काढायला सांगतेस का?
ही आहे इथं चालू आहे येळोशीची पूजा. ह्याला म्हणतात अशी कोप. आणि ही चालू आहे पूजा इथं. ती मामी आहेत आमच्या, ही मामा आहेत आणि ती आमचं नरू आहे.
मारता वय सापसुळे.
आणि इकडं आमची बच्चा पार्टी बसली
हॅलो.
आणि हे आमचे भाऊ आहेत.
ए
तर गाईज ही पूजा चालू आहे.
होलगे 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 होलगे.
ही तर ही पूजा झालेली आहे. हे बघा अशा प्रकारची पूजा असते. आणि ती नारळ आमचं उगाच सापसुळे म्हणाले. हो का बघा ती पूजा झाल्याच्या नंतर लगेचच जेवायला आणि नंतर मग अशा प्रकारचा असतं ही वेळामुशीचा सण. हे बघा हे शेत आहे आणि ह्या शेतामध्ये असा सण असतोय मोठा आमच्या लातूर जिल्ह्यातला. आम्ही सगळेजण जेवायची वाट बघत बसलो आणि हो काही बघा चुरू चुरू कसं खायला आता. हा. भाकर भजी मस्त मस्त डबे, अगं थांब की, भाकर भजी असं डबे घेऊ घेऊ चुरू चुरू खायला आता.
साक्षी, ती माझा लुक बघता आला की ती.
आणि आम्ही म्हणजे बिचाऱ्या जेवणाने बसलो हो का, जांब खात बसला हो उपाशी.
जांब खाऊन बसला. तुम्हाला कोण जेवू नका म्हणले का?
हो का
जेवा की गप.
असले करामती लोक आहेत आता काय सांगावं तुम्हाला.
खायचे का दाळ भात सोबत फ्री? काय थोबाड तुझं थोबाड त्रास ते अरे. मग काय
हो का बघ,
उद्या गोराच काय नाही उद्या.
हो का आमच्या पर्णवला ही पियुषा नेऊ द्या म्हणाले.
घे आता. बोला काय म्हणणं आहे?
ए काय करू नका.
आमचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही पान पान खाल्लं. दाखवा गं पान.
खाल्लीस का? मायला तू तर का नाही त्या पानाला त्या आईला.
मी बी तेच म्हणला की तिचे दात आता लाल झाले तर
हे आमचे भुरू मामा आहेत.
तर काका, तिला लय एकटी सवय लागली प्राजक्ताला.
हम्म.
पान खावल्यासारखं आहे
दुकानला जाऊन नुसतं पानं खावलेली आहे तिने.
आणि पिंकू माऊ आहे आणि आकाश आहे.
इकडे सुपारी सुपारीच खाई आल्यापासून नुसतं.
अगं माय सरकार कंबर दुखायला तिथं बसून.
त्यांना आलेल्या मम्मीला काय म्हणले माहिती का?
अरे बाबा,
जय म्हणले.
मग ते दोघं काय काय करणार? तू तसं बोलतो.
आणि गाय छाप म्हणून देऊ का म्हणाले मम्मीला.
गाय छाप देतय काय शेण छाप
आहे का करून?
आमच्यामध्ये एक पोरगा आले, ती का नाही नुसतं सगळ्याला नावं ठेवाले बघा, काय बी नावं ठेवाले. आमच्या मम्मीला जया म्हणाले,
प्रसाद प्रसाद देतो
बालू महाराज
<laughs> बालू महाराजाचा.
काय बी बोलायले हो का,
हा काढून दिला तर काय खरं नाही. काय रानात फेकलं तर हिचं काय असं ओळखू सुद्धा येणार नाही ढेकळाच्या रानात
हम्म.
तोंडात एवढी मोठी विमल भरून काय बी बोलत बसलं इथं.
मारून आले त्यांना आज.
एक एक पॅक मारून आले आणि काही बोलत बसले इथं बारक्या बारक्या आमच्यासारख्या लेकराला.
जायचे अजून.
काढीन.
हो लय बारीक लेकरू तुम्ही.
काय बोललो
नाही.
नाही.
हा तुम्ही किती ठेचला बापूला तेवढं बोलायला.
अशी अशी मस्ती चालू आहे शेतात आज.
हा हा माहित आहे का आम्हाला?
बघा कसं कसं लचलच बोलाले बघा.
हा का म्हणलंय म्हातारी
काय म्हणलास, काय म्हणलास तू?
नंतर गप झोपली.
म्हातारी इकडं पुन्हा मटव्या पण राहिल्या डोळ्याच्या, मटव्या पण नेऊन डोळतो पुन्हा.
बाबा लय हलकट आहे रे आकाश आई.
इनडायरेक्ट म्हशी म्हणायला तर
ये की आदर्श जेवायला.
ए आकाश बा जेवाय म्हण तिकडे.
Sakshi
अरे आम्ही घरला जाणार रे पुन्हा.
S K S A S H A A
K S H
का उघड दिमागाची दही करायलास र?
आणि जाताना तर होते की आम्ही तर शंतुन्याच्या गाडीवर आला, तुला माहित नाही का?
नाव
Talwade.
शंतुन्याची आणखी
Sakshi Talwade इथं.
सांग की स्पेलिंग.
नीट झापारा माझ्यावर.
चला आता बघ.
बघा सगळेजण जेवून मस्त खाल्ली खाऊन पिऊन पडले तर आता लागले तर फऱ्याला.
का चला हाय एका बाजावर सहा सात आठ जण बसला.
एका बाजूवर किती जण बसले तर किती मजा चालू आहे. ही तर खरा आनंद असते येळवशीचा.
जी जे की नालायक थोबाडाचे तुला मी घेऊन आले म्हणून तू आनंद घेलीस एवढा, नाहीतर त्या पोलीस
येळवस.
खरं ती बरोबर आहे, ती बरोबर आहे.
स्टेशनवर म्हणला ते जाते जाते म्हणून.
मी येणार झालते जबरदस्तीनं आणली ह्या सर्दीनं मला आज.
पतंग कुणाचा आहे रे ती? हे त्याला घेऊन जाऊ देऊ नको. चार पुरुषात पिवशात ती पतंग आण. दहा दिवस झाले तिथं पडलाय पडू दे.
कुठं चालला गाडी घेऊन?
जाकी उडवायच्या लय दिवस झालं जाकी.